लासलगावच्या विंचूर उपबाजार समितीत सलग दुसऱ्या दिवशीही कांद्याचे लिलाव सुरळीतपणे सुरू झाले. तब्बल पंचवीस हजार क्विंटलपेक्षा जास्त कांद्याची आवक झाली. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या चार महिन्यात सर्वाधिक कांदा निर्यात महाराष्ट्रातूनच झाली. राज्यातून पाच लाख अठरा हजार सातशे शहाऐंशी मेट्रिक टन कांदा विविध देशात पाठवण्यात आला. आर्थिक अडचणीत असलेल्या सोलापूर जिल्हा दूध संघानं पंढरपुरातील पाच एकर जागा आणि इमारत विक्री करण्याचा निर्णय घेतला. कोट्यवधी रुपयांची मालमत्ता विक्रीस काढल्यानं जिल्हा दूध संघाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याचं स्पष्ट झालंय. राज्यात पुढचे तीन दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. लातूरच्या आर्वी तालुक्यात मुसळधार पावसामुळे नाल्याला पूर आलाय. तर नाल्याचं पाणी अनेकांच्या घरात शिरल्यानं संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं. मध्य रेल्वेच्या उपनगरीय हार्बर मार्गावर अडतीस तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तीस सप्टेंबरला रात्री अकरा वाजल्यापासून दोन ऑक्टोबरला दुपारी एक वाजेपर्यंत अडतीस तासांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येईल. सोलापुरातल्या कुंडल ते हत्तरसंग गावापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं काम अर्धवट स्थितीत आहे. अशातच अपघाताचं प्रमाण वाढल्यानं नागरिक संतप्त झाले. यवतमाळच्या वणीजवळ ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला. या अपघातात पंचवीस प्रवासी जखमी झाले. हिंगोलीमध्ये सुट्टीवर आलेल्या जवानाचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. पांडुरंग रणबावळे असं या जवानाचं नाव असून त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. कल्याणच्या स्कायवॉकवरती एका महिलेची प्रसूती झाली. रुग्णवाहिका न आल्यानं अखेर तिच्या नातेवाईकांनी मदत मागितल्यानंतर रिक्षाचालक त्यांच्या मदतीला धावून आले. अहमदनगरच्या सावेड इथे परवानगी नसतानाही गौतमी पाटीलचा कार्यक्रम पार पडला. त्यामुळे या प्रकरणी आयोजकांवरती पोलीस काय कारवाई करतात हे पाहावं लागेल. साताऱ्याचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचा गणेश विसर्जन मिरवणुकीत अनोखा अंदाज पाहायला मिळाला. कॉलर उडवत मेहू डॉन या गाण्यावरती थिरकताना ते दिसले. लालबागच्या राजाचं अरबी समुद्रात विसर्जन करण्यात आलं. यावेळी समुद्रकिनारी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. दहा दिवसांच्या गणपती बाप्पाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. राज्यात ठिकठिकाणी ढोल ताशांच्या गजरात विसर्जन मिरवणुका पार पडल्या.
पुण्यातील सार्वजनिक गणपती मंडळाची वीस तासांपासून विसर्जन मिरवणूक सुरू आहे. यावेळी डीजेच्या तालावरती तरुणाईनं ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापुरात गणेश विसर्जन मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या हस्ते बाप्पाची आरती करण्यात आली. वेंगुर्ल्यातील आरवली इथे वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी समुद्रकिनारी अनोखं वाळू शिल्प साकारलं. याद्वारे लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. राज्यामध्ये ईद ए मिलादचा उत्साह, विविध कार्यक्रमांचं आयोजन. ईद ए मिलाद निमित्तानं काढलेल्या जुलूसमध्ये हजारो मुस्लिम बांधव सहभागी.